काय करू राहिला गुरु? हा, काय करू राहिला? कुठं चालला तू? हा, इकडे बाय. अय गुरु. गुरु. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण चांगलेच असणार. तर मित्रांनो, <clears throat> सकाळचे 9:30 वाजलेले आहे. काल रात्री माझी खूप नाईट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण माल इकडे तिकडे बिखरलेला आहे. काल म्हणजे अर्जंटचे 4-5 ऑर्डर काढून द्यायचे होते मला. इकडे पूर्ण माल इकडे तिकडे चित्रबित्र झालेला आहे पूर्ण. तुम्हाला दाखवून देतो, हे बघा पूर्ण. आणि ह्या इकडे पण पूर्ण माल थप्पीवर थप्पी लागून गेली. हे बघा, पूर्ण एंडपर्यंत टेकून गेला. इकडे बोऱ्यामध्ये इकडे पूर्ण माल पडलेलाच आहे, जिकडे तिकडे पूर्ण माल. आणि पोरं कामावरचे पोरं बाहेर गेल्यामुळे काल रात्री मलाच ऑर्डर काढायला लागले. बाहेरगावचे ऑर्डर होते बरेचसे. रात्री 12 वाजता आले ते सर लोक. आल्यानंतर त्यांची अरेंजमेंट सगळ्या गोष्टी करायला लागल्या. त्यानंतर हे रात्रभर माल काढायला लागला. रात्री पूर्ण माल काढल्यानंतर सकाळी सकाळी ते 6:30-7 वाजता गेले. त्यांचा ऑर्डर कंप्लीट करून दिला. रात्रभर तुम्हाला माहिती आहे, मग आता थंडी म्हणते मी आणि इकडे ऑर्डर काढणं असं तो आपला एक आवडीचा सब्जेक्ट आहे, त्यामुळे ते काम करण्यामध्ये आनंद पण येते. पण रात्र होते, झोप खराब होऊन जाते सगळ्या गोष्टी. तर त्यांचा ऑर्डर कंप्लीट झाला, तो आनंद झाला आपल्याला, कारण की ते खूप टेन्शनमध्ये आले होते. त्यांनी एका कुठंतरी काम दिलं होतं, ते त्यांनी कोणतरी काम नाही केलं त्यांचं, त्यामुळे तो त्यांची फजिती होणार होती. पण त्यांनी मला कॉल केला, मी म्हटलं येऊन जा तुम्ही, मी काढून देतो. तर झाला तो आता. आता ह्या माल इकडे पण आहे, खाली पण भरपूर माल पडलेला आहे, वर पण आहे कपडे. काही समजून नाही राहिलं आता कसं. तर हे पूर्ण पहिले आज तर पहिले हा माल सेट करावा लागेल मला पूर्ण. माल सेट केल्यानंतर मग नंतर मग बाकीच्या गोष्टी करावं लागेल. आणि आता आणखी पूर्ण जानेवारी महिन्याच्या पूर्ण तारखा बुक आहे आता. त्यानंतर ते. आणि हे बघा, इथं आमच्या गुरुची गाडी आहे, चार्जिंग चालू आहे. आणि रश्मी मॅडमला तर बरं वाटलं, बरोबर कामी पण लागून गेलं पहा. त्यांनी म्हटलं की बा थोडा आराम कर, नाही म्हणे सर, एवढं पूर्ण पडलेलं आहे पसारा. मग म्हटलं बा तो पा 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 एवढी काळजी करून पहिलेच बोलते म्हणते. काय म्हणता रश्मी मॅडम, काही बोललो का मी? मी तर म्हटलं आराम कर म्हटलं तू.
आता भांडे लावून आरामच करणार आहे तशी.
अरे यार, लय सिरियसली घेतलं ते आता. मजा केली होती.
ते स्वयंपाक करून घेतो मी, हातपाय धुतो.
अच्छा, आता असं आहे ते. तर चला, तुम्हाला आणखी मी बऱ्याचशा गोष्टी आज नवीन नवीन ऑर्डरमध्ये आता मी आमच्या आज माल चेक करणार राहणार, तर काय काय गंमत होते, मजा होते, मी तुम्हाला पुढे सांगतोच.
तर सर्व कामं झाल्यानंतर सगळ्यात पहिले गेलो हॉस्पिटलमध्ये, चेकअप वगैरे केलं मी. तर डॉक्टर म्हणे थोडंसं थंड पाण्यापासून, म्हणजे थंडीत जेवढं कमी राहता येईल तेवढं राहा, पण आपल्याला बाईला तर थंडीत राहावंच लागते, पाण्यात तर जावंच लागते. पण असो, तर आता बरी आहे तब्येत, औषधे वगैरे दिले आहे डॉक्टरांनी आणि थोडंसं खाण्यापिण्यावर लक्ष द्यायला लावलं आहे, कारण खूप विकनेस आलेला आहे आणि म्हणजे खूपच त्रास होत आहे मला. तर असं आहे. तर गुरुलाही चेकअप केलं आणि मग माझ्या पप्पांना डब्बा दिला आणि मग घरी आलो. तर घरी नाही आलो, पहिले आम्ही इथे जर्किन घ्यायला गेलो, तर माझ्यासाठी पण गुरुसाठी घेतला. तिथे आमचे ऑफिसचे सर भेटले, योगेश सर.
ते टोपी घातली की ते लक्षात नाही आले.
या आवाज येतो का तुम्ही? आले.
काय म्हणते बाकी?
हो, आहे. हा गुरु आहे, गुरु.
हो काय?
गुरु, डॉगी आला, डॉगी.
हे जर्किन घ्यायसाठी आली होती, तर काही माझं
अच्छा,
दोन घेतले सेलमध्ये, 500 रुपये
सेम टू सेम कलर. काय बाकी?
हा, त्यांना थंडी जास्त लागते.
तब्येत पाणी चालू आहे का ते?
एकदम बढिया. हो.
तिला म्हटलं काश्मीरला चल म्हटलं.
फायदा बा, लक्ष ठेवता आमच्यावर, महिलांना वाढवा.
<laughs> वा वा वा.
हो.
काही रश्मी मॅडम बद्दल काही दोन शब्द.
ऑफिसमध्ये असताना यायला लय लक्ष ठेवलं, इतकं लक्ष ठेवलं की शेवटी ऑफिस सोडायला लागलं.
रश्मी मॅडम बद्दल काहीच म्हणू शकत नाही.
<laughs>
रश्मी मॅडम बद्दल काहीच म्हणू शकत नाही. ती एवढी चांगली मुलगी होती का म्हणजे
होती म्हणजे
<laughs> ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये.
<laughs> घरी आमचं एक आमच्या ऑफिसची शान होती, दुसरं काही नाही आहे.
हा.
आता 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 स्टार झाली ती, आता राहिलंच काय सांगा बरं तुम्हाला,
आता अमरावतीची शान झाली ना.
<laughs>
तिथे विषयच खतम झाला.
या एखाद्या वेळेस घरी या, आमच्या गरीबाच्या घरी या.
हो हो, फुरसत ना, फुरसत ना, गरीबाची नाही, लखपतीच्या घरी म्हणा आता, असं म्हणा.
हा, <laughs> नाही बाबा.
या ना तुम्ही घरी
काय हो, इथं मी नसतो ना, तुला माहिती आहे.
आपण तर सुटलो बाबा, आपण तर सुटलो.
हो ना, आईची तब्येत बरी राहते तर मग घरी येणं होत नाही.
हो आई, हे आम्ही दोन वेळा तिकडून गेलो ना, म्हटलं चला म्हटलं दादाच्या घरी आईची भेट घेऊन, पण तुम्ही घरी नसता, तुम्ही घरी रविवारी येईन मग मी.
चालू चालू राहते काही ना काही. हा हा हा, मी घरी नसतो ना मग, बरोबर आहे. ये ना. हा, bye bye.
चला, Okay, bye bye.
So hi मित्रांनो.
तर आम्ही आता तुम्ही म्हणा अंधार अंधार कोणी, आम्ही घराच्या बाहेर उभा आहोत. पहा, आम्ही चाललो आता गाडगे बाबा मंदिराच्या तिथे यात्रा भरत असते, जत्रा तिथे. तर आम्ही घरात व्लॉग याच्यासाठी नाही काढू शकलो, कारण गुरु आहे, गुरुला काही घेतलं नाही आहे आम्ही.
सगळं अंधारच आहे.
तर गुरुला काही घेतलं नाही आहे आम्ही आणि आम्ही आता जातो. मला बरं नाही आहे, पण या पोरींना प्रॉमिस केलं होतं तर नेणं भाग आहे. तर आम्ही तिघे, मी, सई, छोटी आणि विधी, आम्ही चौघीजणी चाललो. तर तुम्ही पण आमच्यासोबत चला. हा, हे दिसून आता तिकडे. <laughs> तर आम्ही आता निघालो कुठं?
ये आम्ही आता निघालो तरी अंधार अंधारच दिसतो. बिचारी लाईट लावते जराशी. महानगरपालिकेवाले लाईट नाही लावत, जराशी घरातले आणून लावून द्यावं काय तर इथं. आम्ही चौघी जणी चाललो आता गाडगेबाबाच्या यात्रेत मस्त्या करायसाठी.
चौकीने पाच को.
चौघच आहे, गुरुला घेतलं नाही. आहा, असंच लाईट राहू दे रे बाबा. गुरुला घेतलं नाही कारण गुरु एवढ्या गर्दीत नेणं बरं नाही आहे आणि त्याला काही समजत नाही आणि काहीच नाही. तर आता थोडा मोठा झाला की मग त्यालाही घेऊन येत जाऊ. चला आता पटकन.
आपण
तर आम्ही आलो आता इकडे. अरे वा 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 वा.
ठेवत नाही बेकार.
आपाजी आपाजी आप.
या ना आमच्या घरी. अरे साई, माझं पाय. इथं आमची सबस्क्रायबर मिळाली आहे आम्हाला.
आम्हाला मिळाली आहे.
तर कोणाला चष्मा लागला? तुझी मम्मी आली पन्न्याला, याची आई कुठे थांबली?
गेली मॅडे. पुढं पाहायचं, पुढं पाहायचं तू. मॅट. ढीठ आहे सई. सई.
कोणती बाई नवऱ्याची जास्त सेवा करते दाखवलं.
काय नाही असं असं.
कोण, भारती कोण, मालती कोण, आशा कोण, उषा कोण,
ड्रॅगन मध्ये चौकशी. कितीला?
पन्नालाल कितने पब्लिक पे बैठा पन्नालाल. लाइट गुलाबी कलर का ड्रेस डिजाइन वाला कोणत्या ताईच्या अंगावर आहे? नजदीक जाके बैठाओ.
पैसे दे बेटा.
मस्त ड्रॅगन मध्ये. चला, चला, चला. चला, चल दीदी, सोयी छोटी. हो, हो, हो. बसा ना कुठेही, सारखाच फिरणार आहे. बस, बाजू सही पाय पाशी. थांबा. तिला पकडून बस.
जास्त फिरायला कोणाला,
अरे बापरे! अरे देवा! बस, बस, बस. दीदी, राहू काय ते? पक्का पकड. पक्का पकड, पक्का पकड. पक्का पकड, पक्का. पक्का पकड, खाली मांडा. हो गया ना, बस ना. बस, बस.
झालं, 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 झालं.
ये वापस होती क्या? वापस कर देता हूँ. मोटर वो झटका मारता ना, वो गिरने वाला आइटम थोड़ी है ये. वापस कर देता हूँ.
आली मजा आली, मजा आली. हिच्या डोक्याला लागलं. काय लागलं डोक्यात? हिचे केसच गेलो कामात. तर असा होता आमच्या इथला गाडगेनगरचा आनंद मेळा. तर तुमच्या इकडे पण असेल, तुम्ही पण खूप मजा करत असाल. आम्ही तर खूप धमाल केली, मजा केली. माझे तर अजूनही पाय थरथर कापत आहे. तर आता आम्ही निघालो घरी. कसा वाटला तुम्हाला आमच्या इथला मेळा नक्की सांगा. चला आता आपण घरी जाऊया. तर आम्ही आलो मेळ्यातून. बाप्पा बाप्पा काय गर्दी होती, गर्दी म्हणे मी खूप मजा आली. माझे तर अजूनही पाय लटलट लटलट कापून आले. तर बस आता घरी चाललो आम्ही. आणि हे विधी छोटी ह्या पोरी बाय पुरंच चालल्या ते पहिलीच ह्या चालल्या, दिसत नाही अंधारात तिने. असं आहे आता मेळा म्हटलं की एक आठवण येते मला. काय <clears throat> जेव्हा लहान होतो की नाही तर मेळ्यात जायसाठी पैसे नव्हते राहत. अजूनही आठवते तिकीटचे पैसे, कोणत्या एका गाडीत बसायचे पैसे, खायचा तर प्रश्नच येत नव्हता, काही खातच नव्हतं, कोणी काही खात असं नव्हतं, त्याच्यातलं देत होतं. पण आज देवाच्या कृपेने पोरींनाही मस्त मनसोक्त नेलं. मी आली, अजून त्यांचं मन आहेच त्याच्यात. तर उद्या पाहू काय, उद्या 25 डिसेंबर, उद्या पाहू. उद्या जर असेल तर नेऊ, नाही तर मग आता आणलंच आहे. माझी तब्येत खराबच आहे, पण आता ते पोरींना प्रॉमिस केलं तर खूप मागे लागल्या होत्या. म्हटलं चला त्यांच्या खुशीसाठी जावं म्हटलं. आणि आज एवढा आनंद होत होता की आपल्या खिशात हजारो रुपये, 1000 रुपये होते, तेही कमी पडले. आणि पहिले नाही तर 20, मला अजून आठवते 20 की 30 रुपये मी नेत होती सोबत, त्याच्यात माझी बहीण, मी तिकीट काढून मी म्हणजे खूपच असं. आणि तेव्हा असं काही असते जेव्हा इच्छा आपली पूर्ण होते तेव्हा प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणाला thank you thank you, धन्यवाद धन्यवाद साईबाबा, धन्यवाद साईबाबा, बस ग्रॅटिट्यूड करत राहत असते. हो असं आहे. चला तर असा होता माझा छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.